बघा ह्या गाभण आहे का रणजित आपाची?
हा, ह्या दोन्ही गाभण आहेत.
कोणत्या?
तीन ही.
बर, या दोन्ही गाभण आहेत म्हणा. बघा तुम्हाला मी रणजित आपाच्या आता शेळ्या पण दाखवतो, कशा शेळ्यात कशा नाही तर. हे बघा इकडं मामू शेळ्या चारेल, ते दिसते का पांढरं, ते मामू इथं शेळ्या चारेल त्याच्याबरोबर. आता तुम्ही तर बोकडं बघितले कशी एकदम क्वालिटीचे बोकडे आहेत त्याची. तुम्हाला आता माय दाखवतो. माय असेल ना त्याची, ऐकली माय आहे त्याची, त्याची माय दाखवतो कशी तर बघा.
माय हाय.
आणि बेण्याचे बोकडे आहेत बघा, बेण्याचे नंबर एक रगील बोकडे आहेत, रगील. मित्रांनो आलात बघा शेळ्या पैसे. आता शेळ्या इथं आहेत, ह्या शेळ्या
तिची माय तर मधली.
ही मधली माय आहे. तुम्हाला पाठीमागाला कॅमेरा चालू करून दाखवतो मी कशी माय रगील आहे, बोकडासारखीच माय बी रगील आहे. तर ह्या बघा मित्रांनो, ही माय आहे बघा त्या पिल्याची, कशी माय पण बघा उचकर एकदम. ती बघा माय आहे का नाही, माय म्हणजे मायच आहे. कितीला घेतली रणजित आपा?
आपण घेतली साठ हजार रुपयाला.
हा, साठ हजार रुपये घेतली बघा ही. आणि हिनं दिलेत बघा दोन बोकडं. बघा कसली शिळी या, टपिऱ्याची टपिऱ्या.
निघा जरा बाहेर निघू द्या.
आणि पिले फक्त चार महिन्याच्या. आता किती शेळ्या रणजित आपा आपल्या ह्याच्यामध्ये?
आपल्या ह्या तीन आहेत आपल्या.
ह्या मोठ्याल्या आहेत त्या तिन्हीला तिन्ही.
हा, ह्या मोठ्याला तीन आपल्या.
हे बघा ह्या तिन्हीला तिन्ही ह्या गाढवासारख्या दिसतात का? ह्या रणजित आपाच्या शेळ्यात बघा, ह्या टपाऱ्या टपाऱ्या तिन्ही. शेळी काय काय एखादी
सध्या नाही इकली आता आपल्याला.
शेळी नाही म्हणे इकरी. हा बघा एक दोन आणि ती पांढरी आहे ती एक तीन.
जरा तिकडे नेऊ द्या, माझ्या एक साईडला नेऊ द्या.
हा बघा तीन शेळ्या रणजित आपाच्या. मग शेळ्या बघून घ्या कशात तर तीनच आहेत बघा.
जरा इकडे थोड्या.
ह्या गाभण आहे का रणजित आपाची?
हा, ह्या दोन्ही गाभण आहेत.
कोणत्या?
तीन ही.
बर, या दोन्ही गाभण आहेत म्हणा. बघा कसे चित्राबाई रणजित आपाचं टाईट आहे. आणि त्या शेळीचे ते दोन बोकडे आहेत बघा. आता दिवस आता नुकताच माळवाय मावळाय चाललेला आहे आणि आपण दिवस मावळा टायमाला व्हिडिओ करायला लागलो. हा. तर चला मित्रांनो, आपल्याला नक्की सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये. आणि रणजित आपल्याला बोकडं पाहिजे असेल तुम्हाला कोणाला तर रणजित आपल्याला कॉल करा, आपण नंबर दिलेला आहे. म्हणजे मित्रांनो आपल्या बोकडाच्या आता खुराकाची तयारी चालू आहे बघा. तात्पुरतं नाही, खुराक ह्याला दररोज खुराक असतोय. आणि तुम्हाला ह्याचा कोटा हे कसा आहे ते पण दाखवतो. रणजित आपामधून खुराक आणायला त्याच्यासाठी. हा बघा त्याची खुराक काढायची तयारी चालू आहे. काय काय असतं रणजित आपा?
याला पेंड, सोयाबीन, गहू.
बर, हा बघा हे खुराक असा आहे त्याला, एका बोकडाला दोन्हीला तेवढं.
हो, हे दोन्हीला
बर, हा बघा गहू.
हे जरा वाळू घातली, जरा किडे झाल्यामुळं गहू.
हा बघा इतक्या प्रकारचं त्याला पेंड असते बघा मित्रांनो. उगाच चार महिन्याचे पिले नाही ती असली एवढाली बघा. तर दोन्हीच्या मध्ये ठेवायचं का एका एकाला ठेवायचं एक एकर?
नाही, दोघाला सगळं खाते.
बर, हे बघा पेंड हे कशी त्याचं नियोजन एकदम टकाटक नियोजन आहे मित्रांनो. आणि त्याचं आता तुम्हाला मी काय करतो, कोटा हे दाखवतो कसा बनवलेला आहे कोटा त्यांच्यासाठी. पेंट खायली आता बोकडं. आणि गव्हाण बघा, गव्हाण पण नंबर एक बनवलेली या. एकच आणली या, कितीला आणली या?
हा इकत पाच हजाराला सेकंड हँड घेतली आपली.
पाच हजाराला गाव. बर, सेकंड हँड गव्हाण घेतलेली पाच हजार रुपयाला मित्रांनो. तर चला तुम्हाला कोटा दाखवतो कसा बनवलेला कोटा रणजित आपण. तर हे सुनील भाया बसलाय मध्ये. आ, इसको बोलते देखो कोटा, कसा कोटा. टा गळायचं काम नाही, हिवतं वाजायचं राहिलो लांब. ह्याला म्हणजे बघा मित्रांनो कोटा, असा नंबर एक कोटा बनवलेला आहे. वरून ह्याच्यावरून पाच ते जेव्हा आपलं सरमार लावलेले, सरमार घालून टक्के मारले काही चटाया चटाया मारून. ह्या का इथं कसं तुम्हाला इथून कळून पाकड कसं हे केलेलं झाकलेलं त्यांना. फक्त हे शेळ्यासाठी आहे बरं. बघा कोटा हे ते नियोजन एकदम टकाटक शेळ्याचं. तुम्हाला त्याच्या शेळ्या पण दाखवतो मी. आणि हे बोकडं पेंड खायले दोन्ही बी बसून एक सारखेच आहे दोघं. अजून ह्याला शिंगही फुटली नाही, उगं उगं तुस तू शिंग इतकं इतकं शिंग एक एक कांदा शिंग निघाले तर. आणि बघा कशी उगं घोड्यासारखी दिसायले तर. आहेत का नाही बोकडं? टाका टक. किंमत काय सांगतो रणजित आपण एकदा सांग.
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये किंमत सांगितली रणजित आपण. बघा साठ हजार रुपये, साठ. कॉन्टॅक्ट करा आणि बोकडं घेऊन जा. चला.